नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. आणि हा व्लॉग आहे संडेचा. तर सकाळची वेळ आहे आणि मी जेवणाची तयारीला लागलेली आहे, कारण की आज मी ब्रेकफास्ट बनवला नाही आहे. चहा खारी खाल्लेली आहे, म्हणजे भाऊबीज वगैरे, सॉरी रक्षाबंधन जस्ट होऊन गेलेली आहे. त्याच्यामुळे ना पप्पांनी भावाने वगैरे भरपूर काही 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 खाऊ वगैरे, खारी टोस्ट वगैरे आणले. त्यामुळे आम्ही चहाचा आज नाश्ता खारी टोस्ट बरोबरच केलेला आहे. आणि पटापट जेवणसुद्धा आवरायचं होतं, कारण की दुपारी थोडे प्लॅनिंग केलेले होते की बाहेर वगैरे जायचं आहे, गणपतीचं काही खरेदी करायची.
तर जी
त्याच्यामुळे सकाळची रेग्युलरची जी कामं असतात सकाळी संडेला उठल्यानंतर क्लिनिंगची वगैरे सर्व काही कामं आवरून झालेली आहेत. आणि मी आज आंबोळी आणि काळा वाटाण्याचा रस्सा बनवणार आहे. तर इथे मी काळे वाटाणे कुकरला लावलेले आहेत आणि साईड बाय मी कढईमध्ये ना आंबोळी सॉरी <laughs> काळ्या वाटाण्याचा रस्साची फोडणीची तयारी केलेली आहे. कांदा वगैरे टाकला, टोमॅटो कांदा नरम होईपर्यंत मी साईड बाय इथे आंबोळ्या करून घेते पटापट. म्हणजे दोन्ही साईडतून गॅस चालू आहेत आणि मधला गॅस पण सध्या कुकर थंड झालेला आहे, म्हणजे वाटाणे आहेत ना काळे वाटाणे ते शिजलेले सुद्धा आहेत. आणि आता ह्या टोमॅटो आणि कांद्याच्या ह्याच्या मिश्रणामध्ये ना मी काळं वाटण जे आमच्याकडे बनलेलंच असतं रेग्युलरचं, ते काळं वाटण टाकलेलं आहे. त्याचबरोबर लाल मसाला, हळद आणि धने पावडर आणि वरतून थोडा ग गरम मसाला टाकणार. बस, सिंपल अशी माझी काळे वाटाण्याची भाजीसुद्धा उसळ रेडी होणार आहे. आणि आंबोळ्यांचा कलर पण छान आलेला आहे आणि अगदी सॉफ्ट आंबोळ्या बनत आहेत मस्तपैकी. ऊन पण सध्या दोन तीन दिवस कडक आहे, त्याच्यामुळे पीठसुद्धा व्यवस्थित आलेलं आहे. तर इथे काळे वाटाण्याची उसळ झालेली आहे. वरतून चवीनुसार मीठ टाक. पोळ्यांबरोबर ना अशी ग्रेव्हीवाली भाजी छान लागते, त्याच्यामुळे मी थोडं पाणी ठेवलेलं आहे, एकदम सुकी भाजी केली नाही आहे. आणि आता इथे माझ्याकडे ना दोन अशा ह्या मिरच्या बाकी होत्या. बाकीच्या आधी मी भरलेल्या मिरच्या बनवून खाल्लेल्या आणि आता ह्या दोनच बाकी होत्या. तर म्हटलं आता भरलेल्या मिरच्या मी बनवत नाही, ह्याच्या काहीतरी वेगळ्या अशा भजी टाईप बनवते. तर इथे ते मिरच्यांच्या ना गोल गोल अशा चकत्या करून घेतल्या, मी कापून घेतल्या.
आणि जो मधला भाग आहे ना तो इझिली बोटाने काढला, तो एकदम इझिली निघतो. आणि त्यातला बियासुद्धा काढल्या आणि फक्त रिंग आहेत ना मिरचीच्या, म्हणजे रिंग अशा गोल अशा रिंग बनल्या, त्या रिंग साईडला केल्या. या मिरचीमध्ये ना मी आलं किसून टाकलं थोडं आणि वरतून लिंबू पिळला. लिंबू पिळल्यानंतर मग त्याच्यामध्ये मसाले जे असतात ते लाल तिखट, हळद, धने पावडर आणि चवीनुसार मीठ टाकलं. या मिरचीचा ना मी नवीन प्रकार बनवून बघितला, पण मी हॉनेस्ट रिव्ह्यू देईल, मला ही मिरची नाही आवडली. का माहीत नाही, पण जे जुनं ते सोनं, कारण की आपण जी भरलेली मिरची बनवतो ना खोबऱ्याचं मिश्रण टाकून, तीच बेस्ट आहे. तर इथे मी थोडं थोडंसंच घेतलेलं आहे, जास्त बेसन घेतलं नाही आहे, दोन तीन चमचे असे घेतलेत आणि पाण्याचा फक्त वरतून हपका मारलेला आहे. आणि अशा सुटसुटीत अशा गरम तेलामध्ये भज्या काढल्या, भज्या भज्या म्हणते मिरच्या तळून काढल्या, पण कुरकुरीत झालेल्या, पण आपली भरलेलीच मिरची बेस्ट आहे. तेल तापलेलंच होतं कढईमधलं, तर लागलंच मी लगेच मिरगुंड आणि कुरडईसुद्धा तळून घेतली सोबतच. तर जेवण तर माझं पूर्ण बनवून झालेलं, तर ही माझी चांगली सवय आहे की जेवण झाल्यानंतर, बनवून झाल्यानंतर जी पहिली भांडी असतात ना जेवणाची, ती पहिली आवरून घेते. त्यानंतर जेवण केल्यानंतरची भांडी खूप कमी पडतात ह्यामुळे. खूपच कमी वेळेमध्ये मी एवढं छानपैकी जेवण बनवलं आहे, तर मग त्याचं मी ताट सजवून का नको दाखवू. मला सज ताट सजवून दाखवायला खूप आवडतं मुळात. तर हा राईस आहे तो कालचा आहे आणि प्लेन राईस आहे, काळ्या वाटाण्याची भाजी, पापड वगैरे सर्व काही आहे. जेवण छान झालं आणि आंबोळी पहा किती सॉफ्ट आहे. जेवण झाल्यानंतर ना स्वरचं ड्रॉइंग चालू झालं, कारण की कोणतेही फेस्टिवल येणार असतील ना तर आमच्या घरी एक तर तारक मेहता लागतं त्या फेस्टिवलचा आणि इथे ड्रॉइंग सुरू होतात. तर आम्ही निघालो बाहेर, कारण की आम्ही तुम्हाला सांगितलं सकाळी की आम्हाला गणपतीची थोडीफार शॉपिंगसुद्धा करायची आहे. आमची नाही पण आम्हाला बाप्पासाठी काय काय काहीतरी वेगळं घ्यायचं आहे. ते दरवर्षीच घेतो पण ते कमीच वाटतं. तर आमच्या इथेच एक्झिबिशन लागलेलं, त्याच्यामुळे आम्ही गेलो तिथे पाहायला, पण तिथे एवढे हाय रेट होते तर ते बघूनच आम्ही पाच मिनटामध्ये बाहेर पडलो. त्याच्यानंतर मग काय करायचं, मग डीमार्टला एक फेरी मारूया म्हणून आम्ही डीमार्टमध्ये गेलो.
समय घ्यायचे
समय आहेत ना.
सामान काय घेताय?
आणि हे असं पहिल्यांदाच झालं माझ्यासोबत, फक्त दुधाची पिशवी घेऊन मी बाहेर पडली. गेलेली तर गणपतीचं काहीतरी वेगळं आलंय का, डेकोरेशनचं वगैरे काही वेगळं स्पेशल असं काय आहे का पाहायला गेली, पण निराश होऊन बाहेर पडली. घरी आल्यानंतर पाहिलं तर स्वराचं ड्रॉइंग थोडंसं पुढे सरकलेलं होतं, <laughs> थोडंसं बाकी होतं. तर तो म्हणाला माझं संपूर्ण झाल्यानंतरच मम्मी दाखव, पण मी थोडंसं शॉर्ट घेतलाच. मग म्हटलं आता आणलेल्या दुधाचा गरम तरी करून ठेवूया आणि कॉफी बनवून टाकूया. तर अर्ध दूध मी गरम करण्यासाठी पातेल्यामध्ये ओतलं आणि दुसऱ्या पाते चहा एवढा मला आवडत नाही, कधीतरी मी घेतेच, पण कॉफी आठवड्यातून एकदा बनते आणि ती मी टेस्ट करतेच करते थोडीशी. आणि तारक मेहता बघत बघत कॉफीसुद्धा एन्जॉय केली. कॉफी घेऊन झाल्यानंतर फ्रेश वगैरे होऊन मग मी लगेच जेवणाला लागली, कारण की दुपारच्या जेवणामधलं थोडीशी भाजीच फक्त उरली होती. तर मग अळूची पानं होती भाजीची, त्यामुळे अळूचं फतफतं करायचं होतं. तर मी शेंगदाणे उकडून घेतले आधीच, कारण की अफ ह्या पानांबरोबर जास्त उकडले जाणार नाही म्हणून. तर ही पानं आहेत ना ती ब्राऊन कलरची असतात ना, ती भाजीची असतात आणि देठ देठ भाजीचे देठ आहेत ना ते, आणि देठ जर काळे असतील ना तर ते वडीचे असतात, अळूवडीचे. आणि हे ब्राऊन कलरचे जे देठ आहेत ना त्यांची साल म्हणजे ते साल पूर्णपणे काढायची, ते आपोआप निघते. हे बघा मी काढते तशी. आणि पानांची पण थोडीफार साल काढून घ्यायची निघाली तर, आणि बारीक बारीक चिरून घ्यायची आणि उकडून घ्यायचं. थोडीशी मी चिंचसुद्धा टाकते, कारण की कोणाला काही कशामध्ये खर म्हणजे खवखवल्यासारखं होतं ते होऊ नये म्हणून. आणि भाजी खूप छान होते आणि ही तर श्रावणामध्येच जास्त बनली जाते.
ही जी पानं आहेत ती मी आधीच धुवून घेतलेली, स्वच्छ धुवून पुसून वगैरे घेतली होती आणि बारीक आता चिरून घेतले, कुकरमध्येच टाकले. तर टोपामध्ये पण आपण शिजवू शकतो. आणि आता देठांचे ना बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आणि ते सुद्धा त्या पानांबरोबर आपल्याला दोन शिट्ट्या इनफ आहेत. दोन शिट्ट्यांमध्ये मस्तपैकी अळू शिजला जातो. फोडणी फक्त मस्तपैकी बसायला पाहिजे अळूची फतफतेची. तर इथे मी फोडणीसाठी ना लसूण घेणार आहे आणि बारीक बारीक कट करून घेतलेला कांदा घेणार आहे. तेलामध्ये सर्वात आधी लसूण टाकून घ्यायची आणि ते अशी क ब्राऊन कलर झाला पाहिजे, म्हणजे तेलामध्ये ना लसणीचा अर्क उतरला पाहिजे. त्याच्यानंतर मग कढीपत्ता, आणि मी सध्या ना कढीपत्ता अर्धी फोडणी झाल्यानंतरच टाकते. स्टार्टिंगला टाकला ना तर चेहऱ्यावरती पाणी उडतं त्या कढीपत्त्याबरोबर असतं ते. तर ह्या ह्या कांद्यामध्ये मी आता हळद आणि लाल तिखट टाकलेलं आहे. आणि कांदा वगैरे फ्राय करतानाच कोकम टाकून घेतले त्याच्यामध्ये आणि असा आवाज आला की मस्तपैकी फोडणी बसते. वरतून मी को चवीनुसार मीठ टाकलं आणि अळू अळूचं फतफतं रेडी झालं. आता याच्यासोबतच मी नाचणीच्या भाकऱ्या करते. प्रत्येकाला एक एक अशा थोड्या थोडक्याच भाकऱ्या करणार आहे. आणि साईड बाय मी आता इथे भातसुद्धा लावून घेते. मग आता फायनली स्वरचं ड्रॉइंग रेडी झालेलं आहे, हे पहा.
वाव.
कलर करता नाही येत. जेवते. उद्या कर कलर. काय मक्खन खातोय, लोणी खातोय. जेवण तर आम्हाला जेवायचं होतं, जेवण पूर्ण रेडी होतं, पण त्याआधी ना मला जन्माष्टमीबद्दल एक मला बर्फी बनवायची होती ड्रायफ्रूट्सची. तर त्याच्यासाठी मी लगेच आणि पटकन होणारी होती म्हणून मी पटकन आधीच बनवायला घेतलं. तर आम्हाला तर काही काही कारणास्तव पूजा करायची नव्हती, पण आता बर्फी घरामध्ये खायलासुद्धा होईल म्हणून मग मी बर्फी बनवून घेतली. ह्याचा शॉर्ट व्हिडिओ मी टाकलाच आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला आजचा नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओमध्ये आपण भेटूया. तोपर्यंत सर्वांना बाय, टेक केअर.